शेतीमध्ये ट्रॅक्टरने जर रोटाव्हेटर केले तर एकरी कमीत कमी 800 ते 1000 रुपये खर्च येतो. मात्र हेच काम तुम्ही पॉवर वीडर मशीनच्या सहाय्याने केले तर ते केवळ 200 ते 300 रुपयात होऊ शकते. मशीनबद्दल सविस्तर माहितीसाठी 9527008193 किंवा 8888708809 किंवा 9970116070 या नंबरवर फोन करा. या पॉवर वीडर मशीनला 4 फुटाचे रोटाव्हेटर जोडता येते. प्रति तास 0.75 लिटर पेट्रोल याप्रमाणे 2 तासामध्ये 1 एकर शेत रोटाव्हेटर करता येऊ शकते. अर्थात जमीन काळी आहे की खडकाळ आहे यावर देखील हे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. केवळ रोटाव्हेटरच नव्हे तर या पॉवर वीडर मशीनला लोखंडी वखर, तिफन, समोरच्या बाजूला 2 बियाणे टोकन यंत्र, सरी काढण्याचे यंत्र, कोळपे, 7 HP शक्तीच्या या यंत्राला वाहतूक करण्यासाठी 10 क्विंटलची ट्रॉली देखील जोडता येते. एवढेच नव्हे तर या मशीनला STP shaft असल्याने या मशीनला औषधी फवारणी मशीन, जनरेटर, पाण्याचा पंप देखील लावता येतो. आता तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की मशीन तर लगेच घेऊ पण जोडणी कोण करेल, खरे तर या मशीनची जोडणी करणे खूप सोपे आहे. तुम्ही अगदी आरामात ही जोडणी करू शकता. तरी देखील तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्हाला मदत करण्यासाठी कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राचा सहाय्यक तुमच्या घरी येऊन जोडणी करून देईल. त्यांची जी काही फीस असेल ती तुम्हाला द्यावी.
आहोत. तर हे आहे पॉवर विडर. तर पॉवर विडर हा 7 HPचा आहे, पेट्रोलवर चालणारा हा इंजन आहे. 3.5 लिटरची याची टाकी आहे आणि 4 स्ट्रोक इंजन आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याला शाफ्ट पण आहे, म्हणजे याला आपण वेगवेगळ्या हे पण जोडू शकतो. जसं उदाहरणार्थ कुणाला याला जर लाईनचं हे जोडायचं असेल, STP जोडायचं असेल तर याला शाफ्ट पण दिलेला आहे. ॲक्च्युली हा पेट्रोल चलित आहे आणि इंजिन ऑइलवर हा इंजिन ऑइल यामध्ये वापरलं जातं. तर अगदी सर्वसाधारण 90 किलो याचं वजन येतं आणि यामध्ये आपण काय काय या मशीनसोबत देणार आहोत तो परिचय आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तर आपण सगळ्यात पहिलं या ठिकाणी या मशीनसोबत 2 लोखंडी चाकं म्हणजे 1 पेअर, तर ही 2 लोखंडी चाकं आणि रोटा हा सर्वसाधारण हा आपल्याला रोटा दिसत असेल तर हा 4 फूट रोटा येतो. याला आपल्याला साईजनुसार 1 फूट, 2 फूट, 3 फूट किंवा 4 फूट आपल्याला जसा लागला तसा आपल्याला करता येतो. जेव्हा केव्हा मशीन शेतामध्ये न्यायचं असेल तर शेतामध्ये नेण्यासाठी लोखंडी चाकं ही काम करत नाही, तर अशा वेळी याला आपण ही 2 टायरं पण आपण यामध्ये दिलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना मागणीनुसार वेगवेगळ्या अटॅचमेंट सुद्धा आपण यामध्ये देतो. यामध्ये आपण बघत असाल तर हा वखर आहे, तिफन आणि वखर या दोन्ही आहे. तुम्हाला जर सरी काढायची असेल, काकऱ्या काढायच्या असतील तर तुम्ही याचं अंतर कमी जादा करू शकता.
सर्वसाधारण 4 फुटापर्यंत याची लेंथ करता येते. पण आत्ताचा हा जो आपल्याकडं अवेलेबल आहे हा 3 फुटाचा आहे. यामध्ये वेगवेगळ्या पास पण आहे. आत्ता जी पास लावलेली आपण बघत असाल तर ही 2 फुटाची पास आहे, यामध्ये ही 2.5 फुटाची पास आहे आणि ही 3 फुटाची पास. म्हणजे एवढं सगळं साहित्य, त्यानंतर याच्यासोबत आपल्याला टूल किट की ज्यामध्ये लागणारे सगळी स्पेअर पार्ट खोलण्यासाठीचं साहित्य सुद्धा या मशीनमध्ये आपण देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मशीनला आपण जर मागितलं तर आपण 10 क्विंटलची ट्रॉलीसुद्धा या मशीनला जोडता येते. अशा प्रकारचं हे मशीन आहे. सध्या जनावरांची संख्या कमी झाली, म्हणजे खऱ्या अर्थानं लोकांनी बैलं वापरली पाहिजे. खरं म्हणजे बैलाची शेती उत्तम शेती आहे, परंतु चाऱ्याच्या अडचणी असतील, क्षेत्र कमी असेल, त्यामुळं कदाचित लोकांनी बैलांची संख्या कमी केली आणि आज सगळ्यात मोठा मजुरी खर्च हा शेतकऱ्यांचा खूप मोठा वाढतो आहे. 2 एकर 3 एकर शेती जर असेल तर त्याला एक बैलजोडी घ्यायची तर सर्वसाधारण 1 लाख रुपये लागतात आणि त्यांना चारा, त्यांची पाण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी आत्ता सध्याच्या आत्ता या आधुनिक काळामध्ये होत नाही. पण निश्चितपणानं मी काय समर्थन या मशीनचं करत नाही आहे. खरं म्हणजे लोकांनी खऱ्या अर्थानं बैलाची शेती केली पाहिजे, पण ज्यांच्याकडे बैलं नाही आहेत त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी एका बैलाच्या किमतीमध्ये मिळणारं हे मशीन आहे आणि या मशीनचे फायदे मी महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी मी ॲक्च्युली हे खऱ्या अर्थानं सांगतोय. हे 7 HPचं पेट्रोल चलित मशीन आहे. याच्यावर तुम्हाला 4 फुटाचा रोटा असेल, यामध्ये वखर असेल, तिफन असेल, याला तुम्ही मागणीनुसार ट्रॉलीसुद्धा आपल्याला यामध्ये मिळते. जशा पद्धतीनं तुम्ही असेसरीज मागाल त्याप्रमाणे त्याचा सर्वसाधारण रेट असतो. पण निश्चितपणानं जो छोटा शेतकरी आहे त्याला हे निश्चितपणानं परवडणारं असं मशीन आहे. एका तासामध्ये सर्वसाधारण 1 लिटर पेट्रोल सर्वसाधारण या मशीनला लागतं. मेंटेनन्समध्ये स्पेअर पार्ट वगैरे सगळं या मशीनचे मिळतात आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना निश्चितपणानं हे परवडणारं आहे. तुमची वखरणी असेल, कोळपणी असेल, सरी काढणं असेल, तुम्हाला ज्याला आपण पॉवर विडर असं म्हटलं जातं, म्हणजे विडर असेल. खरं म्हणजे हे कंपन्या तर अनेक आहे, पण मी सॅमसंग कंपनीचा मी शिफारस याच्यासाठी करतो की सॅमसंग कंपनीकडं त्याचे पूर्ण स्पेअर पार्ट अवेलेबल आहे. तर निश्चितपणानं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना हे परवडणारं मशीन आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला घरून जेव्हा शेतात न्यायचं असेल तर त्याच्यासाठी एक वेगळी आपल्याला टायरची चाकं पण यामध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपला 2.5 फुटाची असेल, 3 फुटाची असेल किंवा तुम्हाला वाढवून जर पास लागत असेल त्या पद्धतीनं आपण पास पण याला ॲडजस्ट करू शकतो. यामध्ये तुम्हाला सरी काढायची असेल त्यासाठी ती पण पद्धत पण यामध्ये उपलब्ध आहे. आणि एकदम अत्यल्प किमतीमध्ये अगदी 40-45 हजार रुपयामध्ये सर्वसाधारण हे मशीन मिळतं. अनेक लोकांच्या अनेक कमेंट अशा पण येतात किंवा यात काय काय सोबत काय मिळतं, तर सर्वसाधारण 40-45 हजार रुपयामध्ये घरपोच आमचा जो प्रतिनिधी आहे कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राचा तो घरी येऊन तुम्हाला डेमो देऊ शकतो. त्यामध्ये तुम्हाला वखर असेल, रोटावेटर, पास या सगळ्या गोष्टी मिळतात. जेवढे तुम्हाला आणखी काय लागत असेल तर त्या पद्धतीनं आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना ते उपलब्ध करून दिलं जाऊ शकतं. ज्या शेतकऱ्यानं आत्ता खऱ्या अर्थानं हे मशीन आत्ता घेतलंय आपण त्यांची पण एक मुलाखत घेणं गरजेची आहे किंवा तुम्ही हे मशीन का घेतलं तर आपण त्यांनाच विचारूया. तर तुम्ही हे का घेतलं, नेमकं कारण काय हे मशीन घेण्याचं?
हे कमी जमीन असल्यामुळं.
तुमचं नाव सांगा, नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि हे मशीन का बरं तुम्ही घेतलं?
माझं नाव बळीराम श्रीराम शिंदे, मुक्काम आंबेगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आपल्याकडे 5 एकर जमीन आहे. बैल सांभाळायला पुरत नाही, बैलाला पुन्हा वेळ राहत नाही. चारा टाका रे, पाणी पाजा रे, पुन्हा पाण्याची अडचण, चाऱ्याची अडचण, याच्यात पेट्रोल टाकायचं, आपलं शेतीतलं काम करायचं. एका बैलाच किमतीत होते. बैलाला पाहिलं की 80,000, 90,000, 1 लाखाला बैलजोडी. तिला पुन्हा चोरानं नेलं रे, हे राहिलं रे, आपलं पेट्रोल टाकून नाही करायचं, बकरीत लावून द्यायचं, कुलूप लावायचं, घरी जायचं. आलं की पेट्रोल टाकायचं, काम करून घ्यायचं, व्यवस्थित आहे. त्याकरता कमी टायमात जास्त काम कराकरता हे मशीन गरजेचं आहे.
पण या दादाला मी आत्ता डेमो दिलेला आहे, मशीन अजून नाही दिलेलं, पण त्यांना कसं मशीन वाटलं ते त्यांचं नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि खरं म्हणजे हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना परवडेल का या संदर्भातली त्यांची बाईट आपण निश्चितपणे घेणार आहे. दादा, तुम्ही मशीन बघितलं, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि मशीन कसं वाटलं त्या बाबतीत बोला.
माझं नाव परमेश्वर रंगनाथ धुपे, राहणार आंबेगाव. हे मशीन म्हणजे हे शेतकऱ्यासाठी चांगली चांगली चीज आहे आणि हे वखरणी, रोट्या 2-3 कामासाठी मी आता लगेच डेमो पाहिला तर चांगलं वाटलं.
तर धन्यवाद मित्रांनो. निश्चितपणानं त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण आता तर डेमो घेतो आहोत आणि अनेक शेतकऱ्यांच्या अशाच प्रतिक्रिया आपण निश्चितपणानं आपल्या सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पाठवूया. धन्यवाद.